महसूल मंत्री Balasaheb Thorat यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये विधानसभा अध्यक्षपद निवडणूक होणार का? काँग्रेसचे गटनेते Balasaheb Thorat आपल्याबरोबर आहेत. नेमकी निवडणूक होईल का? कारण की काँग्रेस आग्रही आहे, पण मित्रपक्षांचं काय?
नाही नाही, मित्रपक्ष आम्ही आघाडी म्हणूनच ही निवडणूक करतो आहोत आणि काँग्रेस पक्षाची ती जागा आहे, काँग्रेस पक्षाला मिळणार आहे. 6 तारखेला ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि अध्यक्ष होईल विधानसभेचा.
इतर पक्षांचे व्हीप निघाले, काँग्रेसचे देखील व्हीप अपेक्षित आहे आणि मतांचा जो टक्का आहे महाविकास आघाडीचा तो कायम राहील.
आहे की व्हीपला व्हीप काढण्याची जी प्रक्रिया असते ती व्हीप आमचे निघतील, पूर्ण काळजी आम्ही घेऊ. सदस्य आमच्या समवेत आहे आणि व्यवस्थित पद्धतीनं मतदान होईल आणि त्यात आमचा अध्यक्ष होईल.
सर, तिन्ही पक्षांमध्ये समन्वय तुम्ही कराल, कारण की शेवटी काँग्रेसचा उमेदवार असणार आहे यात.
हो, नाही नाही, आमचा समन्वय आहेच आहे, व्यवस्थित होईल, काही काळजी करण्याचं कारण नाही.
काँग्रेसचा उमेदवार कोण, त्याचे अंतिम निर्णय.
ते शेवटच्या दिवशी आम्ही स्वतः आम्हाला पक्षश्रेष्ठींबरोबर चर्चा करून निर्णय आम्ही घेऊ.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
तर आता वळतोय पुढच्या महत्त्वाच्या राजकीय बातमीकडे. आपण पाहतोय की ओबीसी आरक्षणावर राजकारण चांगलंच रंगलेलं आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. फडणवीसांनी डेटा मागितला होता, जात जनगणनेचा हा डेटा त्यांनी मागितला होता. मोदी सरकारचा अभ्यास सुरू असल्याची माहिती देखील प्राध्यापक हरी नरके यांनी दिलेली आहे. त्यांनी तसा दावा केलेला आहे की सध्या याविषयीचा जो अभ्यास आहे तो मोदी सरकारकडून सुरू आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत हरी नरके. हरीजी, महत्त्वाची माहिती आहे की फडणवीसांनी हा डेटा मागितला होता, मात्र अजूनही तो त्यांच्या हाती लागलेला नाहीये. काय अधिक माहिती आहे, काय सांगाल?
काय झालं की जेव्हा हा ओबीसी राजकीय आरक्षणाचा प्रश्न सुप्रीम कोर्टात गेला तेव्हा सुप्रीम कोर्टाने या संबंधीचा डेटा मागितला.
हम्म
तो डेटा मागितल्यानंतर 31 जुलै 2019ला फडणवीस सरकारने एक अध्यादेश काढला आणि दुसऱ्याच दिवशी 1 ऑगस्ट 2019ला त्यांनी केंद्र सरकारला पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये 2011 सालची जी विशेष जनगणना होती ओबीसीची सामाजिक आर्थिक जातनिहाय जनगणना 2011, त्याच्यामध्ये एकत्र केलेला डाटा हा या कामासाठी सुप्रीम कोर्टात सादर करण्यासाठी मागितला.
हम्म हम्म
त्यांचंच भाजपचं सरकार केंद्रात असताना सुद्धा त्यांना प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर पंकजाताई मुंडे यांनी रामदास आठवलेंना पत्र लिहिलं, त्यातही त्यांनी ही मागणी केली आणि त्यात त्यांनी कबुली दिली की 8 आठवड्यामध्ये आम्हाला ही आकडेवारी सुप्रीम कोर्टाला सादर करायची आहे.
हम्म
सुप्रीम कोर्टाने आम्हाला 8 आठवड्याचा अवधी दिलेला आहे. त्यानंतर पुढचे 8 आठवडे हे फडणवीसांचं सरकार होतं, त्यांनी वेळेमध्ये हा डाटा मिळवला नाही, तो सादर केला नाही, तो स्वतःही तयार केला नाही राज्यामध्ये आणि त्यामुळे ओबीसींचं आरक्षण गेलं.
हम्म
ही वस्तुस्थिती कागदावर आता सिद्ध झालेली आहे. आणखी महत्वाची गोष्ट की त्यावेळच्या मनमोहन सिंग सरकारनेच हा डाटा कुणाला द्यायचा नाही अशा प्रकारचा कायदा केला होता, अशी पुडी अशा प्रकारची अफवा ही कुजबूज गँग पसरवते हे खोटं आहे.
हम्म
अशा प्रकारचा कुठलाही निर्णय मनमोहन सिंग सरकारने घेतलेला नव्हता. तर उलट 2018 साली मोदी सरकारने असा निर्णय घेतला आणि मोदी सरकारचा याबद्दलचा अभ्यास चालू आहे असं केंद्र सरकारने कळवलेल्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. त्याच्यावरनं फडणवीस आणि त्यांचे सगळे सहकारी महाराष्ट्राचा आणि ओबीसींचा कसा बुद्धिभेद करत आहेत ते सिद्ध होतं.
नक्कीच, धन्यवाद हरिजी, तुम्ही News18.